आजची गोष्ट आहे महाराष्ट्रातील एका छोट्या गावात घडलेली. ही कथा आहे अमोल आणि नेहा या नवविवाहित जोडप्याची. लग्नाच्या दिवशी सगळं काही सुंदर पार पडतं. नातेवाईक, संगीत, हसरे चेहरे आणि नव्या सुरुवातीची उत्सुकता. रात्री जेव्हा सगळ्या रीतिरिवाजांचा सोहळा संपतो, तेव्हा नेहा सजून आपल्या नव्या खोलीत येते. नवरा अमोल थोडा थकलेला असतो, पण पत्नीला पाहताच त्याच्या चेहऱ्यावर हसू उमटतं. दोघे काही क्षण शांततेत बोलतात. नवी ओळख, नवे जीवन, सगळं सुरेख चालू असतं. पण पुढे अमोल काहीतरी असं बोलतो ज्याने नेहा चकित होते. अमोलला आपल्या मनासारखं काही करायचं असतं, पण नेहाला ते पटत नाही. ती म्हणते, मी तुझी पत्नी आहे, तुझ्याबरोबर सन्मानाने राहीन, पण काही मर्यादा ओलांडता कामा नयेत. अमोल तिचं म्हणणं ऐकत नाही. सुरुवातीला हसत हसत बोलतो, पण नंतर तो आग्रह धरतो. नेहा घाबरते, पण शेवटी परिस्थितीसमोर हतबल होते. त्या रात्री नेहाला शारीरिक आणि मानसिक दोन्ही त्रास होतो. दुसऱ्या दिवशी ती काही सांगू शकत नाही, पण तिच्या चेहऱ्यावरून तिचं दुःख स्पष्ट दिसतं. सासूला काहीतरी गडबड जाणवते. ती शांतपणे नेहाला विचारते, बाळ, तुला काही त्रास होतोय का? नेहा काहीच उत्तर देत नाही, पण तिच्या डोळ्यांतलं पाणी सगळं सांगून जातं. त्या रात्री पुन्हा अमोल हट्ट धरतो, पण यावेळी नेहा ठाम उभी राहते. ती म्हणते, जर पुन्हा असं झालं तर मी घरच्यांना सांगीन आणि इथून निघून जाईन. सुरुवातीला अमोल रागावतो, पण नंतर त्याला स्वतःच्या वागणुकीचा विचार येतो. आईनेही त्याला समजावलं की पत्नीवर प्रेम करायचं असतं, अधिकार नाही गाजवायचा. हळूहळू अमोल बदलतो. दोघांमध्ये संवाद वाढतो, विश्वास वाढतो आणि त्यांच्या नात्यात पुन्हा ऊब येते. कथेचा शेवट इथे होतो, पण यातून एक मोठा संदेश मिळतो. नातं तेव्हाच टिकतं जेव्हा दोघेही एकमेकांचा सन्मान करतात. जबरदस्ती नाही, समजूत असते. ही कथा कोणाच्याही भावना दुखवण्यासाठी नाही. उद्देश आहे समाजात जागरूकता निर्माण करणे की नात्यात प्रेम आणि परस्पर आदर हेच सर्वात महत्त्वाचे आहेत.